एकीकडे दूध पुरवठा केलेल्या शेतकऱ्यांनी 2 कोटीवर रक्कम अडकली असताना माढ्याच्या वरवडेच्या दूध संस्थेला 1 लाख रुपये ॲडव्हान्स देऊन कमी प्रतीचं दूध खरेदी केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. याशिवाय याच गुणप्रत वाढवलेल्या दुधाचं बिल काढण्याची घाई केली जात असल्याचं सांगण्यात आलंय. या प्रकरणावरून दूध संघ संचालक मंडळाच्या कारभाराचे धिंडवडे निघालेत. सोलापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाच्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा या संचालक मंडळाच्या कालावधीत होईल अशी दूध संस्थांची अपेक्षा होती. खासगी दूध संघाकडून होणारा आर्थिक त्रास होऊ नये यासाठीच दूध संस्थांनी 2022 मध्ये झालेल्या निवडणुकीत हे संचालक मंडळ निवडून दिलं होतं. मात्र उलटच झाल्याचं चित्र आहे. दूध पुरवठा केलेल्या उत्पादकांची 2 कोटीवर रक्कम संघाकडे अडकली आहे. ही रक्कम मिळावी यासाठी दूध पुरवठा केलेले शेतकरी व संस्था प्रमुख केगाव शीतकरण केंद्रावर हेलपाटे मारतायत. त्यांना देण्यासाठी संघाकडे पैसे नाहीत. याशिवाय सोलापूर शहराच्या जवळपास गुणवत्तेचे दूध पुरवठा करणाऱ्या अनेक दूध संस्था आहेत. मात्र असं असताना माढा तालुक्यातील वरवडे गावचं दूध संबंधितांना 1 लाख रुपये ॲडव्हान्स देऊन शिवाय दूध संघाच्या वाहनातून मध्यरात्री आणलं आहे. लाख रुपये अनामत दिलेले व दूध संघाच्या गाडीतून आणलेले दूधही कमी प्रतीचं असल्याचं तपासणीत उघड झालंय. कमी प्रतीच्या दुधाची गुणप्रत वाढवल्याचं कागदपत्र पुराव्यासह चंद्रभागा दूध डेअरीनं दिल्यानंतरही कारवाई तर सोडा, त्यांचं बिल काढण्यासाठी तगादा लावला जातोय. दूध संघाच्या केमिस्टच्या कागदावर चेअरमॅन, संचालक आणि व्यवस्थापकीय संचालकांचा विश्वास नसल्याचं यावरून दिसून येत आहे.